राज्यातील जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र झाले आहेत अशा लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी शासनाकडून पहिला हप्ता दिला जातो. त्या पहिल्या हप्त्यामध्ये म्हणजेच पहिला हप्ता मिळवण्यासाठी आपल्याला घराचा पाया बांधावा लागतो. त्यानंतरच पुढची प्रक्रिया झाल्यानंतर घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावरती घरकुल योजनेचा पहिला हप्ता वितरित केला जातो. त्यामुळे लाभार्थ्यांना घरकुल मिळवण्यासाठी घरकुल योजनेचा पहिला हप्ता किती रुपयांचा असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार यांच्यातर्फे प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जे लाभार्थी पात्र झाले आहेत त्यांच्या खात्यावरती घरकुल योजनेचा पहिला हप्ता देखील मिळाला आहे. पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र झालेले आहेत अशा सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यावरती पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता वितरित केला जात आहे. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावरती हा हप्ता आला देखील आहे. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती अजून देखील घरकुल योजनेचा पहिला हप्ता मिळाला नाही त्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती देखील पडताळणी करूनच पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता वितरित करण्यात येईल. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावरती घरकुल योजनेचा पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा वितरित केला जातो. अशा प्रकारे घरकुल योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.